नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Pravas jivnacha YouTube चॅनलमध्ये. मंडळींना आता गणपतीचे दिवस चालू आहेत आणि आमच्याकडे ना आता फुगड्यांचे कार्यक्रम असतात. तर आता आमच्याकडे ना आमच्या गल्लीतील सर्व महिला मंडळ इथं जमा आहेत. तर आता काय करणार आहेत की फुगड्या घालणार आहेत. तर आमच्याकडे कशा फुगड्या घालतात आणि कसा गणेश उत्सव साजरा करतात ना हे मी तुम्हाला दाखवतो.
शेवटी
तर बरीचशी बघा, तर माझ्या पाठीमागे बरीचशी मंडळी आहेत.
नाही ग, ही आहे मंडळी.
तर आता आपण एक वन बाय वन तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे आणि सगळेजण आपला आपला परफॉर्मन्स दाखवणार आहे आणि कशा प्रकारे एन्जॉय करतात हे देखील दाखवणार आहे. आता बघूया आपण पुढे फुगड्या.
तुळशीचं चिकट पान मजला लागेल रामाचं ध्यान.
तुळशीचं चिकट पान मजला लागेल रामाचं ध्यान.
लिंगोबा दिसतोय छान मजला लागेल रामाचं ध्यान.
लिंगोबा दिसतोय छान मजला लागेल रामाचं ध्यान.
तुळशीचं चिकट पान मजला लागेल रामाचं ध्यान.
तुळशीचं चिकट पान मजला लागेल रामाचं ध्यान.
सातेरी दिसते छान मजला लागेल रामाचं ध्यान.
सातेरी दिसते छान मजला लागेल रामाचं ध्यान.
तुळशीचं चिकट पान मजला लागेल रामाचं ध्यान.
तुळशीचं चिकट पान मजला लागेल रामाचं ध्यान.
ज्योतिबा दिसतोय छान मजला लागेल रामाचं.
उटंगा बसंगा ताई तुई तरंगा जिरगे मिरगे मसाले बाई तू तासून घे काय घासून घे.
हो, असं घालते ग.
काय
तर मंडळींनो, आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर काही जण बोलतील की प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो, पण हा आठवणींचा साठा आहे. कारण की बदलत्या युगासोबत या आठवणींचा साठा होणं गरजेचं आहे आणि आपल्या जवळपासच असे कंटेंट असतात बघा. कारण की आपल्या गावातील अशी महिला मंडळांना असे गणपतीमध्ये फुगड्या वगैरे घालतात आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणारे हे संस्कार असं देखील आपण म्हणू शकतो. तर बघा, हे सर्वजण असे एकत्र येतात संध्याकाळचं आणि या टाइममध्ये थोडाफार एन्जॉय करतात. आता काम बीम सर्व सर्व काय असतं, पण सणासुदीमध्ये थोडाफार असा एन्जॉय करणं गरजेचं असतंय, कारण की हा आपल्या आठवणीचा साठा आहे. काही वर्षानंतर, 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर कोणी जर हा व्हिडिओ बघितला तर सांगू शकेल की बाबा आम्ही असं असं करत होतो. पुढची पिढी सांगू शकेल की आम्हाला असं असं हे करत होते, असं सांगू शकतील.
हो, आणि तू केंद्रावर तरी.
त्यामुळे आपण असा आठवणीचा साठा करणं गरजेचं आहे. आणि बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे कशा प्रकारच्या फुगड्या खेळल्या जातात ते देखील मला सांगा.
रांधित होती भातू
रांधित होती भातू, रांधित होती भातू. हे म्हण की ग.
कृष्णाने येऊन मारिली लातू, कृष्णाने येऊन मारिली लातू.
कृष्णाने येऊन मारिली लातू, कृष्णाने येऊन मारिली लातू.
असं का हो कृष्णा, असं का हो कृष्णा,
असं का हो कृष्णा, असं का हो कृष्णा.
दमागिरी झालो, दमागिरी झालो,
दमागिरी झालो, दमागिरी झालो.
मुरलीच्या नादी पाहुनी आलो,
पाहुनी आलो. मुरलीच्या नादी पाहुनी आलो, पाहुनी आलो.
दुसरी गवळण, दुसरी गवळण,
दुसरी गवळण, दुसरी. हे वैशाली.
करीत होती, करीत होती आमटी, करीत होती आमटी,
करीत होती आमटी, करीत होती आमटी.
कृष्णाने येऊन धरिली चिमटी, धरिली चिमटी.
कृष्णाने येऊन धरिली चिमटी.
बुबू करा गं.
अगं फिरे. हळू, हळू. एवढं करायचं नाही.
सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आधी, श्री विठ्ठलाचे नाम आधी, श्री विठ्ठलाचे नाम आधी. सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आधी, श्री विठ्ठलाचे नाम आधी. मन कारे मन कारे जना, मन कारे मन कारे जना, श्री विठ्ठलाचे नाम वाचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आधी, श्री विठ्ठलाचे नाम आधी, श्री विठ्ठलाचे नाम आधी. पतित.